आमच्यांचा उंटांचा बिझनेस आहे दुबईत. एक हजार एक उंट आहेत आमच्याकडे. एवढ्या उंटांचं करता काय मग तुम्ही? त्यांची अंडी विकतो आम्ही. उंट कधी अंड देतो का? आणि एवढं मोठं उंट अंड्यात बसणार आहे का? हॅलो, मग डायनासोर कुठून आला होता? अंड्यातून. मग उंटाला अंड्यातून यायला काय प्रॉब्लेम आहे? अब्जोचा बिझनेस आहे आमचा. म्हणजे तुझ्या नवऱ्याचं काहीच नाही? असं कसं? आत्ताच तर म्हणाली ना आजोबांचा बिझनेस आहे आमचा. अगं आजोबांचा नाही, अब्जोचा अब्जोचा. हो का? मग पर्स का पन्नास रुपयाची वापरते? अगं आजकाल चोऱ्या बिऱ्या होत आहेत ना, त्यामुळे बाहेर पन्नास रुपयाची पर्स आणि घरी हिऱ्यांची आहे माझी पर्स. आम-